नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे दोन मुद्द्यामध्ये मी दोन मुद्दे टॅग केलेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला भारतीय जनता पार्टीला हे का सांगावं लागतंय की श्री अजित पवार यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा आणि त्यांना आपल्यासोबत ठेवणं फार गरजेचं आहे, आणि त्यासाठी मग बैठका का घ्याव्या लागतात किंवा घेतली गेली काल, आणि प्रत्यक्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेत्यांची सुद्धा काय भावना आहे. काल असं झालं की मुंबईमध्ये यशवंत भवनमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दोन महत्वाच्या स्वयंसेवकांची भारतीय जनता पार्टीच्या मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या महत्वाच्या नेत्यांनी भेट घेतली, ज्याच्यामध्ये श्री देवेंद्र फडणवीस, श्री आशिष शेलार, पंकजा मुंडे हे सगळे होते. आणि मग त्यांनी बऱ्याच गोष्टीचा उहापोह केला असं म्हणतात. त्यात मुख्यत्वे तर देवेंद्र फडणवीस यांनी जो राजीनामा प्रपोज केला होता लोकसभा निवडणुकीच्या नंतर, त्यांनी सगळी जबाबदारी घेतली होती आपल्यावरती. पण त्याच्यात म्हटलंय की भारतीय जनता पार्टीचं सध्याचं जे काही वर्तन आहे ते संघाला आवडत नाही, पण देवेंद्र फडणवीस तुम्ही सरकारमध्ये राहा असं संघाने त्यांना सांगितल्यामुळे ते राहिले असं म्हणतात. दुसरीकडे ऑर्गनायझरमध्ये आणि विवेकमध्ये अजित पवार यांच्याबद्दलची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी भावना आहे ती उघड झाल्यापासनं अजित पवार यांना सरकारमध्ये घेऊन भारतीय जनता पार्टीनं काय साध्य केलं असा जो प्रश्न सगळ्यांना पडलेला होता, विशेषतः महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेपासून ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यापर्यंत, त्याला कुठेतरी मोठ्या प्रमाणात तोंडच फुटलं आणि मग वेगवेगळ्या पातळीवरचं विश्लेषण झालं आणि त्यानिमित्ताने पार्टी विथ डिफरन्स वगैरे जे काही होतं ते कसं शिल्लक राहिलेलं नाही, भारतीय जनता पार्टीचं सगळं काँग्रेसीकरण कसं झालेलं आहे त्याचाही उहापोह झाला. आणि मग अजित पवार गटाच्या प्रवक्त्यांना सतत सांगावं लागलं की भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्यामुळं तुमचा जसा तोटा झाला असं तुम्हाला वाटतं विजवी, तेवढाच तोटा आमचा झालेला आहे, कारण त्यांचे जे स्वतःचे मतदार होते ते मतदार अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपासून दुरावले. हे एकीकडे सांगितलं जात असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा दोन तीन मुद्द्याला घेऊन भारतीय जनता पार्टीवरती नाराज आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं साथ दिली नाही, म्हणूनच ते जे आपके पार 400, आपकी बार 400 पारचा जो नारा होता तो 240 वरती वगैरे येऊन ठेपला, असं जे काही होतं तर त्याच्याबद्दल संघाने आमचं काम केलं नाही, त्यांनी आमची मदत केली नाही, अशा पद्धतीच्या गोष्टीची पण कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. किमान विधानसभेला तरी तुम्ही आम्हाला साथ द्या. आणि मग हे सांगत असताना या नेत्यांनी अजित पवार यांची आपल्याला का गरज आहे, त्यांना आपल्याला का सोडता येत नाही, हे पण स्वयंसेवक संघानं सांगितलं. आता त्यातली अडचण काय भारतीय जनता पार्टीची, जर अजित पवार यांना आपल्याबरोबर ठेवलं नाही तर Bharatiya Janata Party use and throw करते. ती जी आकडेवारी दिली जाते की एनडीएमध्ये कोणी एकेकाळी 19-20 पक्ष होते आणि हळूहळू ते 2 ते 3च पक्ष उरले. तर त्याची ज्यावेळेला उद्धव ठाकरेपासून ते अनेक जण त्याची उदाहरणं देतात, त्यावेळेला अजित पवार यांचा पक्ष हा अशा पद्धतीनं वापरला आणि फेकून दिला, हा मेसेज भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना जाऊ द्यायचा नाहीये. आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काही जरी मत असलं तरी अजित पवार यांना सोडायचं नाही, अशी आत्ता विशेषतः केंद्रीय नेतृत्वाची भावना आहे असं म्हणतात. आणि म्हणून मग अधूनमधून बातम्या येतात की अजित पवार यांच्या पक्षाबरोबरचं त्यांचं जे जागा वाटप आहे ते निश्चित झालेलं आहे. 3 दिवसापूर्वी मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मुलाखत घेतली आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्ही अजित पवार यांना सोडणार नाही. अशी आत्ता तरी कुठली गोष्ट घडलेली नाहीये की ज्या गोष्टीमुळे अजित पवार यांना आम्ही सोडून द्यावं किंवा त्यांना एनडीएतनं बाहेर काढावं. आता हे आपण फेस व्हॅल्यूवरती कितीही खरं आहे असं म्हटलं तरी प्रत्यक्षामध्ये पुण्यामध्येच प्रदेश भाजपची जी बैठक झाली, ज्या बैठकीला अमित शहा आणि इतर सर्व महत्वाचे नेते उपस्थित होते, तिथे मी विभागनिहाय कार्यकर्त्यांशी आणि खाजगीमध्ये अनेक नेत्यांशी बोललो. त्यांचं स्पष्ट मत आहे की अजित पवार यांना भारतीय जनता पार्टीबरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीला काहीही फायदा झालेला नाही. मीच त्या दिवशी सकाळी मुलाखत घेतली चंद्रकांत पाटील यांची, त्यांनी मात्र थोडासा वेगळा सूर लावला. यावेळेला बहुधा त्यांना असा कुठेही मेसेज जाऊ द्यायचा नव्हता की आपण जे माजी पालकमंत्री आहेत पुण्याचे ते आजी पालकमंत्र्याबरोबर त्यांचा काहीतरी वितंडवाद आहे. आणि म्हणून त्यांनी काही उदाहरणं दिली की हो, अजित पवार यांच्या कार्यकर्त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या काही उमेदवारांना फायदा झाला. त्यांनी मुरलीधर मोहोळ यांचंच उदाहरण दिलं की अजित पवार यांच्याबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांनी कशी मदत केली आणि मुरलीधर मोहोळ हे खासदार आणि आता नंतर केंद्रीय मंत्री झालेले. प्रत्यक्षामध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी बोला, ते असं म्हणतात की 2024च्या निवडणुकीमध्ये जो काही डिबॅकल महाराष्ट्रामध्ये झाला, 48 पैकी 31 जागा गेल्या, त्याचं मुख्य कारण अजित पवार यांना आपल्याबरोबर घेणं आहे. कारण तुम्हीच 4 दिवसाच्या आधी पंतप्रधान म्हणतात की 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा महाराष्ट्रातला नेता हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि तोच नेता भारतीय जनता पार्टीमध्ये येतो. एवढंच नाही तर त्या दिवशीच्या प्रदेश भाजपच्या बैठकीमध्ये सुद्धा अमित शहा हे शरद पवार यांच्यावरती भ्रष्टाचाऱ्यांचे म्होरके असं म्हणतात. एवढंच नाही तर भ्रष्टाचाराला त्यांनी संघटनात्मक बळ दिलं असंही म्हणतात. आणि मग त्याच पक्षाचे अजित पवार आणि त्यांचे सहकारी असलेले 40 एक आमदार तुमच्या पक्षामध्ये कसे येतात याचं उत्तर हे भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा देता येत नाही. आणि म्हणून जेव्हा आम्ही परभणीच्या कार्यकर्त्यांची मुलाखत केली, उत्तर महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांची मुलाखत केली, प्रत्येक कार्यकर्त्यांचं खाजगीमध्ये असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीबरोबर अजित पवार यांना घेऊन काहीही उपयोग झालेला नाही. आता सांगता येत नाही आणि सहनही होत नाही अशी अवस्था आहे या कार्यकर्त्यांची. आणि त्याच्याही पुढे जाऊन काही कार्यकर्त्यांनी अशी मतं व्यक्त केली की या निवडणुकीमध्ये 288 विधानसभेच्या जागा जर स्वतंत्रपणे भारतीय जनता पार्टी लढली तर थोडा बहुत उपयोग काहीतरी होऊ शकतो, कारण जर लोकसभेच्या अरिथमेटिकवरतीच विधानसभेचं कॅल्क्युलेशन केलं तर माझ्या मते भारतीय जनता पार्टीला 30-40 जागा सुद्धा मिळणं फार मुश्किल आहे. कारण भारतीय जनता पार्टीचं सध्याचं राज्य पातळीवरचं नेतृत्व श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची जनमानसातली भावना, अजित पवार यांना बरोबर घेतल्यामुळं पक्ष कार्यकर्त्यांचं स्वतःचं नाराज असणं आणि एकूणच या सरकारचा कारभार याच्यावरती बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जनमानसामध्ये पण नाराजी आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पण नाराज आहेत. हा एक होऊ शकतं. अजित पवार हे राज्याचे अर्थमंत्री आहेत. त्यांनी आता अर्थसंकल्पामध्ये लाडली बहिणापासूनच्या ज्या वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत, ज्या योजनेसाठी 1 लाख कोटी रुपये आपण दिलेत आणि आता राज्याच्या विकासासाठी निधीच नाही असं ते खुद्द काल भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांना सांगताना कॅबिनेटच्या बैठकीमध्ये दिसले, ज्याच्या बातम्या आता माध्यमांनी कव्हर केल्या. तर ते 1 लाख कोटी रुपये गेम चेंजर ठरले आणि लोकांनी हे तीन पक्ष एकत्रित आले ज्यांची आयडिओलॉजी खूप वेगवेगळी आहे, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेत असं तुम्हीच म्हणत होतात आणि ज्यांच्यावरती गाडीभर पुरावे घेऊन छत्रपती संभाजीनगरला जी मंडळी गेली होती त्याच मंडळींनी ज्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये तक्रारी केल्या होत्या अशा अधिकाऱ्यांच्या संदर्भातले 8 FIR आजच बॉम्बे हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं रद्द केलेत. सो अशा नेत्यांच्या विरोधामध्ये आयदर तेव्हा केलेले आरोप तरी खोटे होते किंवा आता जे घडतं आहे ती एक राजकीय सोय आहे. सो अशा अजित पवार यांच्याबद्दलची जी प्रतिमा आहे ती या अर्थसंकल्पातल्या 1 लाख कोटी रुपयांच्या योजनेमुळे बदलली तर काहीतरी फरक पडेल असं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला वाटतं. आणि म्हणून हा मेसेज न जाऊ देता की आम्ही वापरला आणि फेकून दिलं, त्यांना सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही अशी अवस्था असून सुद्धा श्री अजित पवार यांना बरोबर ठेवावं लागेल. आता श्री अजित पवार यांच्या बाजूने जर विचार केला तर त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊन काहीही मिळालेलं नाही. त्यांचा स्वतःचा जो मतदार होता तो मतदार त्यांच्यापासून दुरावलाय. मराठा समाजाचे एक महत्वाचे नेते म्हणून अजित पवार यांची ओळख होती, परंतु शरद पवार यांच्याकडे बहुसंख्य समाज गेलेला आहे असं दिसतंय. दलित आणि मुस्लिम हा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा काही प्रमाणातला मतदार होता तोही अजित पवार भारतीय जनता पार्टीबरोबर गेल्यामुळं तोही जनाधार त्यांचा गेलेला आहे. आणि म्हणून एक अशी एक एजन्सी त्यांनी घेतलेली आहे की जी एजन्सी प्रतिमा संवर्धन करेल आणि त्या प्रतिमा संवर्धनाच्या माध्यमातून अजित पवार यांच्या संदर्भातले जे दुरावलेले मतदार आहेत ते दुरावलेले मतदार पुन्हा कसे परत मिळवता येतील अशा अर्थानं प्रयत्न सुरू आहे. त्या प्रयत्नात काही नवमतदार जोडले गेले तर अजित पवार यांचे जे आमदार आत्ता त्यांच्यासोबत आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतात. महत्वाचा मुद्दा काय की भारतीय जनता पार्टीला वारंवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सांगावं लागेल की बाबांनो थोडं थांबा, आपली गरज आहे अजित पवार हे. आणि तरी म्हणजे कालच्या बैठकीमध्ये त्यांनी महत्वाच्या 2-3 संघ पदाधिकाऱ्यांना सांगून सुद्धा त्यांनी काही होकार दिल्याचं त्या ज्या काही बातम्या प्रकाशित झाल्या त्याच्यात म्हटलेलं नाहीये. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सरसंघचालक घेतील, म्हणजे मोहन भागवत घेतील असं म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रामध्ये आत्ता जी काही प्रतिमा तयार झाली आहे, त्यांनी त्यांना घ्यायला लावले, त्यांनी स्वतः घेतले हे जे निर्णय आहेत, ती प्रतिमा ही भारतीय जनता पार्टीच्या पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनं आणि स्पेशली देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाच्या दृष्टीनं तर फार मोठी डॅमेज करणारी होती, आहे आणि पुढेही राहील. सो थांबूया आपण इथे. आपला काय प्रयत्न आहे, जी काही महत्वाची राजकीय घडामोड येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घडतीये त्या निवडणुकीचं, त्या घडामोडीचं NDTVवरती विश्लेषण करायचं. कारण संघ, माफ करा, संघ आणि त्यांचे स्वयंसेवक, त्यांची मुखपत्र शांत नाही बसली तर अजित पवार यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीनं चूक केली हे जे परसेप्शन आहे ते परसेप्शन कायम राहील. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आधी प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचं विश्लेषण दोन मुद्द्यातनं आम्ही करतच राहू. तुमच्या जर काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या सूचना सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर करा. आपण रस्त्यावरती उभा राहून त्याचं विश्लेषण करतोय, त्यामुळे काही अनावश्यक गोष्टी या व्हिडिओच्या रेकॉर्डिंगमध्ये पण तुम्हाला दिसल्या असतील, त्याबद्दल क्षमस्व. काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या जरूर कळवा. मी आणि NDTV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, आम्हाला फॉलो करायला लागा. थांबूया आपण इथे.